मुलींचा जन्म नाकारण्याची मानसिकता बदलण्यासाठी महाराष्ट्र शासनानं पावलं उचलली आहेत. यासाठीच लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसह मुलींना संपूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं देशात प्रथम घेतलाय, असं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या सिद्धिविनायक हॉलमध्ये सन्मान स्त्री शक्तीचा सन्मान बहिणींचा हा कार्यक्रम पार पडला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे, संताजी घोरपडे कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होते. त्यामध्ये करवीर विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गटातील महिला यांचा सत्कार समारंभ पार पडला. शिक्षणातही मुलं मुली असा भेदभाव केला जातोय, मात्र आता स्त्रियांच्या स्वावलंबनासाठी शासनानं लेक लाडकी योजना आणली आहे. मराठा आरक्षणाचा सर्वे असो की लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी, यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा स्वयंसेविकांनी उल्लेखनीय काम केलंय. त्याची दखल घेऊन व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा सन्मान सोहळा आयोजित केलाय. यापुढं अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मानधनावर नव्हे तर वेतनावर आणलं जाईल, असं आश्वासन आमदार विनय कोरे यांनी दिलं. दरम्यान स्त्रियांवर कोणतेही अत्याचार घडू नयेत यासाठी व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टची टीम चोवीस तास महिलांच्या सुरक्षेसाठी उपलब्ध असेल, अशी ग्वाही संताजी घोरपडे यांनी दिली. मेळाव्यात महिलांनी लेक वाचवा, निसर्ग वाचवा, शिक्षणाचं महत्त्व यासह विविध विषयांवर उखाणे घेऊन सादरीकरण केलं. यावेळी हिंदुराव पाटील, शिवाजी तोडकर, डॉक्टर संगीता निंबाळकर उपस्थित होत्या.